बांगलादेशने दिलेल्या 199 धावातच लक्ष्याचा पाठलाग करताना युवा भारतीय संघाची फलंदाजी फ्लॉप ठरली. भारताचे दोन्ही सलामीवीर फलंदाज चांगली सुरुवात करून देखील अपयशी ठरले. टीम इंडियाला पहिला धक्का आयुष म्हात्रेच्या रूपाने 4 धावांवर बसला. यानंतर सातत्याने विकेट पडत राहिल्या, त्यामुळे भारतीय संघ सामन्यात पुनरागमन करू शकला नाही. या सामन्यात वैभव सूर्यवंशीही केवळ 9 धावा करू शकला. याशिवाय के. पी. कार्तिकेयने 21 धावा केल्या आणि सी. आंद्रे सिद्धार्थही 20 धावा करून पॅव्हेलियनमध्ये परतला. निखिल कुमारला खातेही उघडता आले नाही. कर्णधार मोहम्मद अमानने लढाऊ खेळी नक्कीच खेळली, पण तोही संघाला विजेतेपदापर्यंत नेऊ शकला नाही. भारतीय संघाने या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. गोलंदाजांच्या चांगल्या कामगिरीच्या जोरावर बांगलादेशचा डाव 198 धावांवर रोखण्यात भारतीय संघाला यश आले. भारताकडून युधाजित गुहा, चेतन शर्मा आणि हार्दिक राज यांनी प्रत्येकी 2-2 विकेट घेतले, तर किरण चोरमले, के. पी. कार्तिकेय आणि आयुष म्हात्रे यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतली. दुसरीकडे बांगलादेशकडून रिझान हसनने सर्वाधिक 47 धावा केल्या. मोहम्मद शहाब जेम्सनेही 40 धावांचे योगदान दिले. फरीद हसननेही 39 धावांची खेळी केली. एकेकाळी इरफान पठाणने अंडर-19मध्ये 16 रन देऊन 9 विकेट घेतल्या होत्या, परंतु आज हलक्या संघाकडून अंडर-19 भारतीय संघाला पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.